तू मला गावठी आणून दे, मी तुला 20,000 रुपये देतो. चक्क पोलिसांनाच दिली आरोपीला ऑफर. काय आहे नेमकी भानगड, पाहूयात IN SOLAPUR NEWSचा खळबळजनक रिपोर्ट.
गावठी पाहिजे, कारवाई पाहिजे मला पण. मी 20,000 रुपये देणार ही कारवाई झाल्या झाल्या. गावठी पाहिजे, कारवाई पाहिजे मला पण. मी 20,000 रुपये देणार ही कारवाई झाल्या झाल्या. गावठी पाहिजे, कारवाई पाहिजे मला पण. मी 20,000 रुपये देणार ही कारवाई झाल्या झाल्या.
पोलीस गुन्ह्याचा शोध घेण्यासाठी खबऱ्याकडून गुप्त माहिती काढतात, ही गेल्या अनेक वर्षांपासून चालत आलेली परंपरा आहे. मात्र खबऱ्याला खुश करण्यासाठी शासनाकडून कोणत्याही प्रकारचा निधी उपलब्ध करून दिला जात नाही. खबऱ्याला खुश ठेवण्यासाठी पोलिसांनाच पदरमोड करावी लागते, स्वतःच्या खिशातले पैसे द्यावे लागतात. परंतु त्यासाठी पोलिसांचा खिसा कायम गरम असावा लागतो. मग आपला खिसा कायम गरम ठेवण्यासाठी काही चतुर पोलीस कोणकोणत्या आयडिया आखतात हे आपणासारख्या सुजाण दर्शकांना समजावून सांगण्याची अजिबात गरज नाही. मंथली, हप्ता, तोडी, मॅनेज हे काही चतुर पोलिसांचे पर्वणीचे खास शब्द तमाम जनतेला तोंडपाठ आहेत. असो, एका पोलिसानं चक्क एका आरोपीला केलेलं आगळं वेगळं audio call recording in Solapur news चॅनलच्या हाती लागलंय. या ऑडिओ क्लिपमुळं पोलीस खात्याची लक्तरं अक्षरशः वेशीला टांगली गेली आहेत. या ऑडिओ क्लिपमध्ये बोलणारी व्यक्ती अधिकारी आहे की पोलीस शिपाई हे लवकरच समजेल. त्या अगोदर आपण ऑडिओ क्लिपमधील नेमकं संभाषण काय आहे ते पाहूयात. एका पोलीस ठाण्याचा पोलीस आरोपीला फोन लावतो आणि मला एक निवडणुकीमध्ये कारवाई पाहिजे, यासाठी तू कारवाई दे असं म्हणतो. तर आरोपी म्हणतोय, सर मी तडीपार आहे. तर ते पोलीस महाशय म्हणतात, जाऊ दे सोड, त्यात काय असतं, तडीपार वगैरे काहीही नसतं, असं म्हणून अगदी सहजपणे ते बोलून जातात. ते पुढं म्हणतात, मला एक कारवाई दे. तो म्हणतो, कसली कारवाई? तर साहेब म्हणतात, तू एक मला गावठी आणून दे. आता तुम्ही म्हणाल गावठी म्हणजे काय? तर आपल्या भाषेत त्याला रिव्हॉल्वर, पिस्तूल असंही म्हणतात. त्या मोबदल्यात तुला 20,000 रुपये देतो. काही विशिष्ट पोलीस एखादी मदत करण्याच्या मोबदल्यात अथवा कारवाई न करण्यासाठी आरोपींकडून पैसे उकळतात हे अनेक लाचलुचपत प्रतिबंधक कारवायांमध्ये निष्पन्न झालं आहे. पण ही भानगड थोडी वेगळीच आहे. या प्रकरणात चक्क पोलीसच आरोपीला पैशाचं आमिष दाखवतात. थोडे थोडके नव्हे तर 20,000 रुपये. हे संभाषण ऐकल्यानंतर संबंधित पोलीस आणि आरोपीचा वर्षानुवर्षांचा दोस्ताना असल्याचंही या ऑडिओ क्लिपवरून दिसून येतं. ऐकूया प्रत्यक्ष ऑडिओ क्लिप जशीच्या तशी.
हॅलो.
विसरला का रे?
नाही हो साहेब, हे विषय जरा इलेक्शनमुळे बाहेरच आहे मी.
काय करायला लागलायस?
काय नाही बघा साहेब, निवांत आहे.
बरं आहे ना?
हा, बरं आहे साहेब. काय तुमचीच गाठ भेट नाही, तुमचीच गाठ भेट नाही, काय नाही.
लय दिवस झालं फोन नाही म्हणलं. काय नाही रे, चाललंय काम. इलेक्शन मुळे लय प्रेशर आहे रे प्रशांत.
हा सर, ते आमचं पण ते तडीपारचं परत नोटीस काढलेत ना, आम्ही पण बाहेरच आहे.
जाऊ सोड, ते तर तुझंच काय असतं.
हम्म. नाही उगा किरकिर आहे साहेब, काय नाही, निवांत आहे.
बाकी हे बघ, कसं आहे माहित आहे का तुला सांगतो.
हा सर.
एक कुठली तरी कारवाई जर दिला तू अधिकाऱ्यांना, सांगताय ते आम्हाला प्रशांत मदत केला ह्याच्यामध्ये म्हणून.
हा. हा सर. हम्म.
काय कसं व्हायला लागलंय आजपर्यंत नाही का तुम्ही नाही का असं विरोधच दिसला सगळ्या डिपार्टमेंटला.
साहेब, आम्ही कुठं कोणाला विरोध कधी गेलो का सांगा तुम्ही?
नाही विरोध कधी केला नाही सोड,
हम्म.
पण एक सांगालो तुला, मग आता छोटस काम आहे, मला तर अपेक्षा तुझ्यावर भरपूर आहेत बघ.
बरोबर आहे. हा सर. चालतं साहेब, करू की त्याला काय.
गावठी पाहिजे,
ते नाही हो साहेब, तसलं नाही.
कारवाई पाहिजे मला, पण मला नाही पाहिजे.
नाही साहेब. ते सध्याला ते काय नाही साहेब, ते सगळं आपण आपलं आपण निवांत आहे बघा आता सगळं.
हम्म? तुझं म्हणे नाही मी तुला, मी रे दुसऱ्याचं सांगायला लागलो मी.
दादाच्या प्रेशरमुळे उगं काय लय डोक्याला ताप आहे साहेब आपल्याला.
नाही ते जाऊ सोड, त्याचं म्हणे ना तुला मी. कुठलं पोरगा आहे त्याच्याकडे आहे बाबा, काय आहे काय.
हा सर. तर सध्याला तर काय कोणाच काय तसलं काय कॉन्टॅक्ट नाही, काय नाही.
हम्म?
सध्याला तसलं काय कॉन्टॅक्ट नाही, काय नाही साहेब.
तू करू शकता मला माहित आहे.
नाही हो साहेब, मी कुठलं काय तसलं काय करू, कधी केलंच नाही तसं.
अरे तू करू शकता मला माहित आहे, नेटवर्क करू शकता तू. मी माणसं ओळखायला चुकत नाही कधी प्रशांत.
नाही. नाही सर, तसलं काय नाही, आता निवांत आहे बघा.
तू निवांत आहे रे, तुझं सांगीच ना मी, तुझं विशेष बोली ना मी.
हम्म. हा सर. हा सर.
काय मला एक कारवाई दे.
सध्याला काय कुठं कोणास ठाऊक, आम्ही पण बाहेरच आहे सध्याला, राहायला कर्नाटकातच आहे मी पण आता.
काय आपल्या इथे कोणाकडे आहे बघ जरा गपचूप जर सांगितलं ना तू, विषय मोकळा होतोय.
हा. बघू साहेब, ट्राय करतो, कॉल करतो.
काय मला तर वाटत नाही तू आता तुझ्या बोलण्यावर ना.
हे नाही सर, करतो, ट्राय करतो.
नाही नाही बघ तुला सांगू का, जो मध्यस्थी माणूस आहे समज तुझं कोण आहे, 20, 15-20 हजार पर्यंत देऊन टाकू त्याला. काय सांगणाऱ्याला काय मी तुला क्लिअरच सांगायला लागलो.
नाही. हम्म, हम्म.
जर कारवाई जर परफेक्ट जर होत असेल तर 20,000 रुपये मी द्यायला तयार आहे बघ.
हम्म,
अशी कारवाई झाली खिशातनं पैसे काढून देणार हातामध्ये, विषय संपला.
हम्म, हम्म, हम्म.
पण तू कोण मी मला माहित नाही, विषय नाही ते डोक्यात बी नाही. कोण सांगितलं गेलं ते बोसड्यात गेलं सगळं विषय. काय ते डोक्यातनं काढून टाकायचं.
ट्राय करतो मी, ट्राय करतो.
काय नाही, तू 100% करच म्हणू लागलो मी. काय तुला माहित आहे ते होतंय ते, फक्त एक कारवाई दे.
ठीक आहे, ठीक आहे. हा.
ती काय 2 दिवसामध्ये जामीन म्हणून सुटतंय, तुला माहित आहे आर्मी ऍक्ट कसं असतंय.
हम्म, हम्म.
लयत लय एक 8-10 दिवसामध्ये मोकळं होते ते. काय एक कारवाई पाहिजे इलेक्शन मध्ये पाहिजे बघ प्रशांत.
चालतं.
काय साहेबांना बोलतो मी नंतर बोलतो, साहेब असं असं प्रशांतनं कारवाई दिलेली आहे, त्याला जरा सांभाळून घ्या, मला बोलता येते, जागा राहते मला पण.
चालतं, बघू शकतो.
तुला क्लिअर सांगायला लागलो मी काय, मी 20,000 रुपये देणार ही कारवाई झाल्या झाल्या, क्लिअर बोलायला लागलो तुला.
हां चालतं. चालते चालते.
हं?
हां.
ठेवू का विश्वास तुझ्यावर?
हां चालते सर.
ओके.
तर मंडळी, ऑडिओ क्लिपवरून आपल्याला लक्षात आलं असेलच की या पोलीस महाशयांना गावठी पिस्तूलची का गरज पडली, कशासाठी पाहिजे होती, त्यांना हे गावठी पिस्तूल कशासाठी पाहिजे होतं, हे पिस्तूल घेऊन कुणाला खोट्या गुन्ह्यात अडकवायचं तर नव्हतं, असे एक ना धड अनेक प्रश्न या निमित्तानं निर्माण झाले आहेत. एखादी खोटी कारवाई दाखवायची असेल अथवा खोट्या गुन्ह्यात एखाद्याचा ठरवून बळी घ्यायचा असेल तर पोलीस आरोपीला हाताशी धरून कसं संगनमत करतात याचं एक उत्तम उदाहरण या निमित्तानं पुढे येतं. कायदा हातात आहे म्हणून आपलं कुणी काही करू शकत नाही असं म्हणून पोलीस कोणत्या थराला जातात आणि कायद्याचा धाक दाखवून मनाला येईल तसं वागतात, यामुळं सद्रक्षणाय खलनिग्रहणाय या पोलीस खात्याच्या ब्रीदवाक्यालाच काळीमा फासण्याचं काम केलं जात आहे. शिवाय पोलीस खात्यामधील अशा भ्रष्ट लोकांमुळं खात्याची प्रतिमा मलिन झाली आहे. तसंच नागरिकांचा देखील पोलीस खात्यावरील विश्वास कमी होऊ लागला आहे. अशा काही भ्रष्टाचारानं बरबटलेल्या पोलिसांच्या खाबुगिरी वृत्तीमुळं संपूर्ण पोलीस खात्याची बदनामी होते. संबंधित पोलीस महाशयांना त्याचा दोस्त आरोपी गावठी आणून देणार का अथवा आणून दिली आहे का, आणून दिली असेल तर ती कोणत्या गुन्ह्यात वापरली याची संपूर्ण चौकशी होणं आवश्यक आहे. अन्यथा राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच आता याची दखल घ्यावी लागणार आहे, असा प्रश्नही या निमित्तानं उपस्थित झाला आहे. एकंदरीतच या संपूर्ण प्रकरणामुळं संबंधित पोलिसाला नेमका कोणता फायदा होणार आहे आणि तो कोणाच्या सांगण्यावरून हे सर्व करत आहे, याच्या पाठीमागं कोण आहे याचा देखील शोध लागणं गरजेचं आहे. एका प्रकरणासाठी तब्बल 20,000 रुपये मोजण्यास संबंधित पोलीस कसा का तयार झाला? ही फोनवर बोलणारी व्यक्ती अधिकारी आहे की पोलीस शिपाई, आणि तो कोणत्या पोलीस ठाण्याचा आहे, शहर की ग्रामीण? या प्रश्नांची बेधडक उत्तरं पाहूयात पुढच्या भागात. फिर मिलेंगे अगले एपिसोड में.